आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पैठणी हा महाराष्ट्रातील पैठण गावात विणला जाणारा पारंपरिक आणि प्रतिष्ठेचा साडी प्रकार आहे. हा उद्योग शतकोनुशतकं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आर्थिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग राहिला आहे. अशा स्वरूपाचा पैठणी उद्योग नांदगाव तालुक्यातील जामदरी येथील कृष्णा निंबा सूर्यवंशी यांनी सुरू केला आहे. प्रांजल पैठणी म्हणून सध्या जामदरीत नावरूपाला आलेला हा व्यवसायामुळे सुमारे अठरा ते वीस लोकांचे बेरोजगारी दूर झालेली आहे. पैठणी व्यवसाय संदर्भात नांदगाव तालुक्यातील जामदरी येथे सुरू झालेले एकमेव प्रांजल पैठणी व्यवसाय आता चांगलाच नावरूपाला आला आहे. व्यवसायातून स्वतःचा उदरनिर्वाह अठरा ते वीस बेरोजगारांना देखील हाताला काम उपलब्ध झाले आहे. या कामात सहभागी होत असतात आणि त्यांचा हा व्यवसाय आता परिसरात परिचित होत आहे. येथे महिला, मुली आणि नागरिक मोठ्या प्रमाणात पैठणीचे ऑर्डर देण्यासाठी येत असतात. त्यांना योग्य दरात पाहिजे तशी पैठणी मिळत असते. कमीत कमी दरात आणि जास्तीत जास्त किमतीमध्ये येथे पैठणी तयार करून मिळते. पैठणी साडीचे मूळ साधारण बावीसशे वर्षांपूर्वीचे असून सातवाहन राजवटीपासून तिचे महत्त्व आहे. पैठणीला क्वीन ऑफ the silk असे म्हटले आहे. मध्ययुगात पेशव्यांच्या काळात या साडीला खूपच महत्त्व प्राप्त झाले आणि तेव्हापासून ती उच्चभ्रू स्त्रियांची पसंती बनली आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधणे, नांदगाव.
माझे नाव कृष्णा निंबा सूर्यवंशी, राहणार जामदरी, तालुका नांदगाव. पैठणी व्यवसाय सुरू करायला सहा सात वर्षे झाली. सुरुवात मी कमी भांडवलापासून केली होती.
बरं.
तर कमीत कमी मी पंधरा हजारापासून सुरुवात केली. आज या व्यवसायाची उलाढाल क कमीत कमी पंचवीस ते तीस लाखापर्यंत गेलेली आहे.
बरं बरं तीस लाख रुपयापर्यंत
आणि आज आपल्याकडं स्वतः मी व माझी पत्नी मंजुषा व माझे सहकारी कारागीर आठ दहा जणं करतायत.
हं.
आणि या ग्रामीण भागात आजपर्यंत येत्या पाच सात वर्षात तीस ते चाळीस जणांना रोजगार या पैठणीच्या रूपात दिलेला आहे, उपलब्ध झालेला आहे.
उपलब्ध झाला आहे.
आणि हे सुचण्याचं कारण असं की मी एक नाशिकला कंपनीत कामाला गेलो होतो, पण एक पहिल्यापासून स्वतःचं काहीतरी करायचं जिद्द म्हणून मी ह्या व्यवसायात एकोणीसशे म्हणजे जवळपास दोन हजार दोन हजार दहा साली उतरलो मी व्यवसायात.
बरं.
तर मग सुरुवातीचं एक पहिलं रोपटं दोन हजार अकरा साली लावलं मी, उलाढाल झालेली आहे. आणि पैठणी जर म्हटली, रेशमाची पैठणी कमीत कमी नऊ आठ नऊ हजार आणि जास्तीत जास्त लाख दोन लाखापर्यंत तयार होते. मी आजपर्यंत सर्व प्रकारच्या साड्या तयार केलेल्या आहे.
धन्यवाद. ब्रॉकेट पैठणी म्हणतात तिला. हिला मोर पोपट ब्रॉकेट पैठणी म्हणतात.
हं, हं.
हिला बनवायला मिनिमम एका कारागिराला एक महिना लागतो. हिची.